दरम्यान पंतप्रधानांच्या बीकेसीतील कार्यक्रमस्थळी Congress आंदोलनाच्या तयारीत आहे. राजकोटमध्ये पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान यांनी माफी मागावी यासाठी आंदोलन केलं जाईल. मुंबई Congress अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन केलं जाणार आहे. तर सकाळी 11 वाजता बीकेसीमध्ये आंदोलन केलं जाईल. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात, आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतोय खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबई दौरा आहे, शिवाय पालघरमध्ये देखील ते दौऱ्यावरती असणार आहेत. मुंबईचा दौरा नेमका कसा असणार आहे, संपूर्ण रूपरेषा?
अगदीच वर्षा, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, मुंबई दौऱ्यावर आहेत आणि सर्वप्रथम म्हणजे BKC इथल्या जे जिओ वर्ल्ड सेंटर आहे तिथे ग्लोबल फिनटेक कार्यक्रमासाठी ते हजेरी लावणार आहेत आणि त्याची तयारी पूर्णपणे करण्यात आली आहे. मी सध्या त्याच सेंटर बाहेर उभी आहे आणि आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या मधोमध झेंडेबाजी करण्यात आली आहे. तिन्ही महायुतीचे जे पक्ष आहेत म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप त्यांचे झेंडे इथे लावण्यात आले आहेत. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी लावणारे जे बॅनर्स आहेत ते देखील आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 11:30 वाजता BKC इथे येणार आहेत जिओ सेंटरमध्ये आणि तिथे ते संबोधित करणार आहेत. कारण का या कार्यक्रमाला अनेक जे मोठे दिग्गज उद्योजक आहेत त्यांची देखील उपस्थिती लाभणार आहे. सोबतच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची देखील हजेरी असणार असल्याची माहिती मिळते. याच ठिकाणी काँग्रेसचं आंदोलन देखील असणार आहे. मात्र सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याकडे, कारण का राजकोटमध्ये जी घटना घडली त्या घटनेनंतर प्रथमच पंतप्रधान हे मुंबईत येत आहेत. मुंबईत आल्यानंतर ते काय संबोधित करतायत, राजकोट घटनेबद्दल ते काही भाष्य करतायत का, का जे मंत्री त्यांच्यासोबत आहेत त्यांच्यासोबत ते चर्चा करतायत, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यामुळे हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. BKCच्या या दौऱ्यानंतर ते पालघरसाठी रवाना होणार आहेत. पालघरमध्ये वाढवण बंदराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. 76,000 कोटीचा हा प्रकल्प आहे आणि भारतातील सर्वात खोल असं हे बंदर म्हणून वाढवण बंदराची ओळख आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं देखील उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे दोन महत्त्वाचे कार्यक्रम मुंबई आणि पालघरमध्ये होणार आहेत आणि या त्यांच्या दौऱ्याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. वाढवण बंदरासोबतच इतर काही महत्त्वाचे प्रकल्प आहेत ज्यांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज केलं जाणार आहे. वर्षा.
निश्चितच जुई, तुम्ही अशाच जोडलेलं राहा. आणखी एका बातमी संदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे. तर मोदींच्या आजच्या दौऱ्यामुळे मुंबईतल्या BKC मध्ये आज वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. BKC Vandre स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या नागरिकांना गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. तर BKCतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टचं आयोजन करण्यात आलंय. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्याशिवाय जगभरातील मोठमोठी व्यक्तिमत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या भागात मोठी गर्दी अपेक्षित आहे. बीकेसीतील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी JVLR तसेच SCLR आणि पूर्व खरं तर मुक्त मार्गांचा वापर करण्याचा यावेळेस वाहतूक पोलिसांकडून सल्ला देण्यात आलाय. आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतोय कालचा दिवस मुंबईकरांसाठी अतिशय जिकरीचा होता, कारण बीकेसीतून शिवाय कुर्ल्यातून येण्या जाणाऱ्या प्रत्येक चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागला. 2-2 तास ते ट्रॅफिकमध्ये अडकले होते. मात्र आज पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीनं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत, सविस्तर अपडेट्स.
वर्षा, बीकेसीच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्ट या कार्यक्रमाचं आयोजन 28 ते 30 ऑगस्ट या दरम्यान केलं गेलं होतं. आज याचा शेवटचा दिवस आहे. मात्र वाहतूक विभागाने या आधीच त्यांच्या एक्स माध्यमातून नागरिकांना सतर्क केलं होतं की हे जे 3 दिवस आहेत तिथे BKC परिसरामध्ये वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे, कारण का या कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज मान्यवर उद्योजक आहेत, त्यांची हजेरी लागणार आहे, त्यामुळे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहे. सोबतच जर आपण पाहिलं तर मग आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत आणि त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तर या परिसरामध्ये करण्यात आलाच आहे. मात्र वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आले आहेत. ते बदल म्हणजे की तुम्ही SCLR, JVLR आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे या मार्गांचा वापर करू शकता वाहतुकीसाठी. त्यासोबतच जर तुम्हाला वांद्र्यावरून BKCला यायचं असेल आणि BKCवरून वांद्र्याला जायचं असेल तर मात्र तुम्हाला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल. त्याचे पर्यायी मार्ग काही प्रमाणात दिले गेले नाहीयेत, मात्र वाहतूक कोंडी होईल अशी शक्यता आणि सतर्कतेचा इशारा वाहतूक विभागाने ह्या आधीच दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच जे BKC एक असं ठिकाण आहे जिथे कमर्शियल हब म्हणून ओळखलं जातं. BKCला अनेक कंपनीज इथे आहेत, त्यामुळे हजारोच्या संख्येने नागरिक दैनंदिन इथे कामासाठी येतात. त्यांचे हाल होऊ नये यासाठी जरी पर्यायी मार्ग दिला गेला असला तरी जे वांद्रे स्टेशनवर इथे येतात त्यांची मात्र कोंडी निश्चितच या वाहतुकी दरम्यान होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. वर्षा,
निश्चितच जुई, त्यामुळे आता आज नेमका कसा दिवस राहतोय BKC मध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी तो देखील पाहावा लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.